Cooking Marathi च्या आजच्या भागात आपण न वाफवता तयार केलेली क्रिस्पी आणि कुरकुरीत कोथिंबीरीची वडी याची रेसिपी पाहणार आहोत. ही वडी बनवण्याकरता 2 जुडी कोथिंबीर मी स्वच्छ धुवून आणि निवडून या ठिकाणी घेतलेली आहे. तसेच 2 वाटी बेसनसुद्धा या ठिकाणी चाळून घेतलेलं आहे. आपण नेहमी वाफवून कोथिंबीरीची वडी तर करतोच, पण अशा पद्धतीची वडी एकदा करून तरी पहा. घेतलेली सर्व कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे. कोथिंबीरीचं प्रमाणही तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. घेतलेलं 2 वाटी बेसन हे एका भांड्यामध्ये आता मी भिजवून घेण्यासाठी काढून घेतलेलं आहे. इडली किंवा ढोकळ्याचं पीठ ज्या पद्धतीनं तयार करतो त्याच पद्धतीनं हे पीठ आपण तयार करून घेणार आहोत. थोडे थोडेसेच पाणी घालून हे पीठ भिजवून घ्यायचं आहे, म्हणजे त्याच्यामध्ये पिठाच्या गुठळ्या तयार होणार नाहीत. यामध्ये पाहू शकता एकसारखं प्लेन असं हे पीठ आता तयार झालेलं आहे. प्लेन असं पीठ भिजवून झाल्यानंतर वडीला छान कलर येण्यासाठी 1 चमचा हळद मी या पिठामध्ये मिक्स करून घेतलेली आहे. गॅसच्या लो फ्लेमवरती एक कढई ठेवून त्याच्यामध्ये साधारण 2 चमचे तेल मी कडक करण्यासाठी घातलेलं आहे. तेल कडक झाल्यानंतर अर्धा चमचा हिंग पावडर त्या तेलामध्ये घातलेली आहे. या हिंगामुळे वडीला छान असा स्वाद येणार आहे. त्यानंतर त्यामध्येच 1 चमचा जिरेसुद्धा मी घातलेले आहे. जिऱ्याचा तडका बसल्यानंतर बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर आपण त्या कढईमध्ये घालणार आहोत. बारीक चिरून घेतलेली सर्व कोथिंबीर मी या फोडणीमध्ये घातलेली आहे, यामध्ये पाहू शकता. फोडणी घातल्याच्या नंतर एकच मिनिटाकरता ही कढई खाली घेतलेली आहे. त्याच्यामध्ये चवीपुरते मीठ आणि 2 चमचे तीळ यामध्ये घातलेले आहेत. तिळामुळे वडी ही अतिशय khamng आणि टेस्टी होणार आहे. त्यानंतर चवीपुरते लाल तिखट म्हणजे 2 चमचे तिखट यामध्ये घातलेलं आहे. तिखटाच्या ऐवजी हिरवी मिरची वापरली तरीसुद्धा चालू शकते. तयार केलेलं हे बेसन आता मी या कोथिंबीरीमध्ये मिक्स करून घेत आहे. यामध्ये सर्व साहित्य मिक्स केल्यानंतर गॅसच्या लो फ्लेमवरती ही कढई ठेवून सर्व साहित्य छान असं मी मिक्स करून घेत आहे. याला सारखं हलवत राहायचं आहे, कारण या बुडाला हे पीठ लागण्याची शक्यता असते. कोथिंबीरीमध्ये हे पीठ जसं जसं शिजत येईल तसं तसं हे घट्ट होत जाणार आहे. यामध्ये पाहू शकता. याचा घट्ट गोळा होईपर्यंत आपण याला सतत हलवत राहत आहोत. यामध्ये पाहू शकता की याचा घट्ट असा गोळा हवा तसा तयार झालेला आहे. छान कलरसुद्धा याला आलेला आहे. एका खोलगट पसरट डिशमध्ये तेल लावून त्यामध्ये 1 चमचा तीळ मी पसरून घेतलेले आहेत आणि त्यावरती हा गोळा छान असा प्लेन पसरून घ्यायचा आहे.
हाताच्या साहाय्याने व्यवस्थित असं थापून घेऊन याला अर्ध्या तासासाठी तसंच ठेवायचं आहे सेट होण्याकरता. जर ही वडी आपल्याला लवकर हवी असेल तर फ्रीजमध्ये आपण 5 मिनिटांकरता सुद्धा थंड होण्यासाठी याला ठेवू शकतो. छान असं हे अर्ध्या तासानंतर सेट झाल्यानंतर हव्या त्या साईजमध्ये आपण याच्या वड्या कट करून घेऊ. माझी ही सोपी रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलला कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब पण जरूर करा. कट करत असताना चाकू आतपर्यंत जाईल या पद्धतीने या वड्या कट करून घ्यायच्या आहेत, म्हणजे या सहज निघतील. खाण्यासाठी खूपच khamng, टेस्टी आणि अप्रतिम कलरची ही वडी लवकरच आता तयार होत आहे. यामध्ये पाहू शकता की छान अशी ही वडी सहज निघाली आहे. याच पद्धतीने राहिलेल्या सर्व वड्यासुद्धा आपण यातून बाहेर काढणार आहे. या डिशमधून सर्व वड्या बाहेर काढल्यानंतर गॅसच्या मीडियम फ्लेमवरती आपण या वड्या तळून घेणार आहोत. छान khamng, क्रिस्पी आणि तांबूस कलर येईपर्यंत या वड्या आपण तळून घेणार आहोत, म्हणजे खाण्यासाठी त्या कुरकुरीत आणि क्रिस्पी लागतात. अशी ही कोथिंबीरीची खुसखुशीत आणि क्रिस्पी khamng वडी आता खाण्यासाठी तयार आहे. याच पद्धतीने राहिलेल्या सर्व वड्यासुद्धा तळून घेतलेल्या आहेत. या सोप्या वडीचा तुम्ही नक्की ट्राय करून पहा.